टोल नाक्याच्या आंदोलनाला अखेर यश. खड्ड्यांनी भरलेल्या कोल्हापूर-पुणे महामार्गावर टोल का द्यायचा असा प्रश्न उपस्थित करत काँग्रेस पक्षातर्फे आज किनी टोल नाका येथे आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसचे विधान परिषद गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं असून या आंदोलनात आमदार ऋतुराज पाटील, आमदार राजूबाबा आवळे, आमदार जयश्री जाधव, आमदार जयंत आसगावकर, राहुल पी.एन. पाटील यांच्यासह नेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान आंदोलकांनी जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन स्थळावरून मागे हटणार नाही अशी भूमिका घेत थेट काँग्रेस कार्यकर्त्यांनी खरडा भाकरी आणत रस्त्यावर ठिय्या मांडला. तर आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी बोलताना सतेज पाटील म्हणाले, रस्त्यावर सर्वत्र खड्डे आहेत, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. आज पुण्यातून कोल्हापूरला येण्यासाठी 7 ते 8 तास लागतात, त्याचा प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. उद्या रुग्णाला जरी न्यायचे झाल्यास त्याला देखील त्याचा फटका बसतो. जोपर्यंत रस्ते चांगले होत नाही तोपर्यंत एक रुपयाही टोल घेऊ नका. आज भाकरी घेऊन आलो आहे, निर्णय घ्या, आंदोलन मागे घेतो, पण टोल बंद झाल्याशिवाय मागे हटणार नाही असा इशारा पाटील यांनी दिल्यावर भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने सदरची बाब ही केंद्रीय मंत्रालयाच्या अधीन असून आम्ही सातत्याने या आंदोलनाच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या संपर्कात आहोत. आपल्या निवेदनातील मुद्द्यांच्या अनुषंगाने एकूण 50% टोल सुटीसंदर्भात केंद्रीय मंत्रालयाशी पत्रव्यवहार करीत आहोत. तसेच पुढील 15 दिवसात रस्ते दुरुस्तीची कामे पूर्ण करण्यात येतील असे पत्राद्वारे कळवल्यावर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. त्याचबरोबर सध्या टोल दरामध्ये 25% सूट असून उर्वरित टोल दरामध्ये 25% सूट देण्यासंदर्भात आम्ही वरिष्ठ स्तरावर निवेदन पाठवून पाठपुरावा करण्यात येईल व किनी टोल नाक्याच्या 20 किलोमीटर परिघीय क्षेत्रामध्ये जी गावे समाविष्ट आहेत त्या गावातील खाजगी वाहनांना 100% टोल माफीची सवलत आहे. त्यासाठी मासिक पास घेणे आवश्यक असल्याचे देखील प्रकल्प संचालक व्ही. व्ही. पंदरकर यांनी सांगितले. Manchester Times, Ichalkaranji.